मागील पंचवीस वर्षाच्या राजकारणात gokul dudh संघात माजी आमदार mahadevrao mahadik आणि दिवंगत आमदार पी एन पाटील यांच्या गटाची साथ होती. गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वासराव पाटील आणि अरुण डोंगळे ही बलस्थाने होती. मात्र मागील पाच वर्षाच्या निवडणुकीत हे दोन्ही शिलदार मंत्री hasan mushrif आणि काँग्रेस नेते आमदार satej patil यांच्या गळाला लागले आणि gokul dudh संघावरील mahadik गटाची सत्ता खालसा झाली. आता पुन्हा एकदा gokul dudh संघाची निवडणूक होणार असल्याने महायुती म्हणून पुन्हा समीकरणे बदलणार आहेत. अरुण डोंगळे महायुतीत जाणार आहेत, तर mahadik मुश्रीफ एकत्र येणार असल्याने माजी अध्यक्ष विश्वासराव पाटील हे नेमके कोणती भूमिका घेणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. मात्र गोकुळच्या विरोधी संचालिका shoumika mahadik यांनी काँग्रेसचे आमदार satej patil यांच्या गटातच खडा टाकला आहे. वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने संचालिका mahadik यांनी थेट विश्वास पाटील यांनाच आबाजी, पुढच्या वर्षी आपल्याला वेगळ्या भूमिकेत भेटायचे आहे, असे उद्देशून केलेल्या वक्तव्याने उपस्थित संचालकांच्या भुवया उंचावल्या. यावर ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांनी मात्र कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.